नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपलं मराठी यूट्यूब चॅनल Dnyandharaवरती, जिथे आपण कव्हर करत आहोत चालू घडामोडीची डेली बेसिसवरती येणारी अपडेट आणि सामान्य ज्ञानची प्रश्नोत्तरे, जे की येणाऱ्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे कालच निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे, तर त्याच्या बेसिसवरतीच आपला आजचा पहिला प्रश्न असणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम केला आहे? पर्याय ए आहे 7 वेळेस, पर्याय बी आहे 5 वेळेस, पर्याय सी आहे 8 वेळेस आणि पर्याय डी आहे 6 वेळेस. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, 7 वेळेस अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केला आहे. तसंच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला येथे लक्षात ठेवायचं आहे, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक सर्वेक्षण 2023-24 संसदेमध्ये सादर केलेलं आहे, तर त्याच्यावरती प्रश्न उत्तरे जे आहेत ते कालच्या आपल्या चालू घडामोडीच्या लेक्चरमध्ये आपण कव्हर केलेली आहेत. त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करून दिलेली आहे, आपण व्हिडिओ जाऊन पाहू शकता. आजचा आपला प्रश्न क्रमांक 2 असणार आहे, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 मध्ये ग्रामीण विकास क्षेत्रासाठी किती लाख कोटीची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 2.55 लाख कोटी, पर्याय बी आहे 2.77 लाख कोटी, पर्याय सी आहे 2.66 लाख कोटी आणि पर्याय डी आहे 2.44 कोटी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, 2.66 लाख कोटी एवढी तरतूद करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, नव्या कर प्रणालीत किती लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त असणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थसंकल्पात करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 7.70, पर्याय बी आहे 7.75, पर्याय सी आहे 7.60 आणि पर्याय डी आहे 7.50. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, 7.75 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त करणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे आपला, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 मध्ये कृषी व सहाय्यक क्षेत्रासाठी किती लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 1.60, पर्याय बी आहे 1.65 कोटी, पर्याय सी आहे 1.50 कोटी आणि पर्याय डी आहे 1.52 कोटी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद कृषी व सहाय्य क्षेत्रासाठी करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे आपला, मुद्रा लोन योजनेअंतर्गत कर्जाची मर्यादा 10 लाखावरून किती लाख रुपये करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 25 लाख रुपये, पर्याय बी आहे 15 लाख रुपये, पर्याय सी आहे 20 लाख रुपये आणि पर्याय डी आहे 30 लाख रुपये. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक सी, 20 लाख रुपये एवढी कर्जाची मर्यादा करण्यात आलेली आहे.
पर्याय क्रमांक 6 आहे, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25मध्ये मनरेगा योजनेसाठी किती हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 83 कोटी, पर्याय बी आहे 86 कोटी, पर्याय सी आहे 87 कोटी आणि पर्याय डी आहे 88 कोटी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, 86,000 कोटी रुपयांची तरतूद मनरेगा योजनेसाठी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 नुसार 15 लाख रुपयांवरील वार्षिक उत्पन्नावर किती टक्के प्राप्तिकर लागणार आहे? पर्याय ए आहे 30%, पर्याय बी आहे 25%, पर्याय सी आहे 20% आणि पर्याय डी आहे 15%. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, 30% एवढा 15 लाख रुपयावरील वार्षिक उत्पन्नावर प्राप्तिकर लागणार आहे. आजचा आपला प्रश्न क्रमांक 8 आहे, केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्र कृषी व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 200 कोटी, पर्याय बी आहे 250 कोटी, पर्याय सी आहे 100 कोटी आणि पर्याय डी आहे 150 कोटी. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, 150 कोटी रुपयांची तरतूद महाराष्ट्रातील कृषी व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी केंद्र शासनाकडून करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे आपला, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25मध्ये कोणत्या राज्यासाठी 58,900 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय ए आहे राजस्थान, पर्याय बी आहे बिहार, पर्याय सी आहे गुजरात आणि पर्याय डी आहे उत्तर प्रदेश. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक बी, बिहार या राज्यासाठी 58,900 कोटी रुपयांची तरतूद केंद्र शासनाकडून 2024-25च्या अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे आपला, केंद्रीय अर्थसंकल्पात अंतराळ तंत्रज्ञानाला चालना देण्यासाठी किती हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 1,500 कोटी रुपयांची, पर्याय बी आहे 2,500 कोटी रुपयांची, पर्याय सी आहे 2,000 कोटी रुपयांची, पर्याय डी आहे 1,000 कोटी रुपयांची. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, 1,000 कोटीची अर्थसंकल्पात अंतराळ तंत्रज्ञानाला चालना देण्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे आपला, अर्थसंकल्प 2024-25मध्ये शिक्षण क्षेत्रासाठी किती लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय आहेत आपले 1.58 लाख कोटी, पर्याय बी आहे 1.65 लाख कोटी, पर्याय सी आहे 1.48 लाख कोटी, पर्याय डी आहे 1.55 लाख कोटी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, 1.48 लाख कोटी एवढी तरतूद करण्यात आली आहे.
प्रश्न क्रमांक 12 आहे आपला, केंद्रीय अर्थसंकल्पात आदिवासींच्या विकासासाठी पंतप्रधान जनजाती उन्नत ग्राम अभियान सुरू करण्याची घोषणा करण्यात आली असून ते किती आदिवासी बहुल गावात राबविण्यात येणार आहे? पर्याय ए आहे 63,000, पर्याय बी आहे 67,000, पर्याय सी आहे 75,000 आणि पर्याय डी आहे 73,000. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक ए, 63,000 गावांमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे आपला, केंद्रीय अर्थसंकल्पात संरक्षण विकासासाठी सर्वाधिक किती लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 6.25 लाख कोटी, पर्याय बी आहे 6.23 लाख कोटी, पर्याय सी आहे 6.28 लाख कोटी आणि पर्याय डी आहे 6.21 लाख कोटी. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे 6.21 लाख कोटी, पर्याय क्रमांक डी. केंद्रीय अर्थसंकल्पात संरक्षण विकासासाठी सर्वाधिक 6.21 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे आपला, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25मध्ये नैसर्गिक शेतीसाठी किती हजार जैव निविष्ट संसाधन केंद्राची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली? पर्याय ए आहे 15,000, पर्याय बी आहे 10,000, पर्याय सी आहे 11,000 आणि पर्याय डी आहे 18,000. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक बी, 10,000 निविष्ट संसाधन केंद्राची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे आपला, केंद्रीय अर्थसंकल्पात एंजल टॅक्स रद्द करण्याची घोषणा करण्यात आली असून तो कधी लागू करण्यात आला होता? पर्याय ए आहे 2012, पर्याय बी आहे 2011, पर्याय सी आहे 2013, पर्याय डी आहे 2014. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे 2012 या साली लागू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 16 आहे, केंद्रीय अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांसाठी किती लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक ए आहे 15.15 लाख कोटी, पर्याय क्रमांक बी आहे 17.17 लाख कोटी, पर्याय क्रमांक सी आहे 11.11 लाख कोटी, पर्याय क्रमांक डी आहे 14.14 लाख कोटी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, 11.11 लाख कोटी केंद्रीय अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांसाठी तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 मध्ये आरोग्य क्षेत्रासाठी किती हजार कोटीची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 80,000 कोटीची, पर्याय बी आहे 90,000 कोटीची, पर्याय सी आहे 85,000 कोटीची आणि पर्याय डी आहे 95,000 कोटीची. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 90,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक 18 आहे, केंद्रीय अर्थसंकल्पात ईशान्य प्रदेशात इंडिया पोस्ट पेमेंट बँकच्या किती शाखा स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे? पर्याय ए आहे 200, पर्याय बी आहे 250, पर्याय सी आहे 100, पर्याय डी आहे 150. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, 100 शाखा ईस्ट इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? पर्याय ए आहे अजिंक्य नाईक, पर्याय बी आहे सचिन तेंडुलकर, पर्याय डी आहे जितेंद्र आव्हाड, पर्याय डी आहे मिलिंद नार्वेकर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, अजिंक्य नाईक यांची मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे आपला, कोणत्या देशाचा टेनिसपटू अँडी मरे याने निवृत्तीची घोषणा केली आहे? पर्याय ए आहे चीन, पर्याय बी आहे रशिया, पर्याय सी आहे अमेरिका, पर्याय डी आहे ब्रिटन. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून डेली बेसिसवरती येणारी चालू घडामोडीची अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.